नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाण्यावरचे दिवे. या दीपावलीला तुम्हाला जर काही नवीन करायचं असेल तर हे दिवे नक्की बनवून पहा. डेकोरेशनसाठी याच्यासाठी एकदम छान आहे. तर लगे लक्ष्मीपूजनसाठी किंवा तुम्हाला घरामध्ये डेकोरेशन करायचं असेल दीपावलीला दिवे नक्की करून पहा. त्यासाठी हे बघा, मी पहिल्यांदा ग्लासमध्ये छोटाले ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. ग्लासच्या जागी तुम्ही छोट्याल्या वाट्या पण घेऊ शकता. मी ग्लास घेतलेले आहेत, त्या चारी पण ग्लासमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. हे बघा, पहिल्यांदा व्यवस्थित सगळ्या ग्लासमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला त्यासाठी तांदूळ लागणार आहे, तर थोडंसं आपल्याला दिव्याला आपण जे तेल वापरतो ते तेल लागणार आहे, फूड कलर लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. हे बघा, चारही ग्लासमध्ये मी पहिल्यांदा पाणी टाकून घेतलेलं आहे थोडं थोडं. त्यामध्ये थोडे थोडे तांदूळ टाकून घेत आहे. तांदूळ टाकायचे आपल्याला पाण्यामध्ये त्या, किंवा पहिल्यांदा तुम्ही पाण्याच्या अगोदर जर तांदूळ टाकले तरी पण चालतं, नंतर पाणी टाकलं तरी पण चालतं. मी पहिल्यांदा पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, वरी थोडे थोडे तांदूळ आलेले हे होतात, तर चमच्याने त्याला थोडंसं हलवायचं, पूर्ण खाली बसतात ते तांदूळ. हे बघा, आता त्याच्यामध्ये मी फूड कलर टाकायले. हा केशरी कलर घेतलेला आहे मी, ऑरेंज कलर. एका ग्लासमध्ये ऑरेंज कलर टाकला. आता हा ग्रीन कलर टाकत आहे एका ग्लासमध्ये. हे बघा, त्याच्यानंतर रेड कलर घेतलेला आहे मी. हे बघा, एका ग्लासमध्ये तुमच्याकडे जे पण अवेलेबल कलर आहे ते तुम्ही कलर टाकू शकता, वेगवेगळे कलर पण वापरू शकता त्यामध्ये. हा येलो कलर घेतलेला आहे मी. अजून जर तुम्हाला जास्त जर बनवायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये वॉटर कलर यूज करू शकता, वेगवेगळे वॉटर कलर टाकून दिवे बनवू शकता. आता त्यामध्ये हे चमचा घेतलेला आहे स्टीलचा मी पोह्याचा, त्या चमच्यानं 2-2 चमचे हे बघा तेल टाकत आहे त्यावर. हे बघा, आपण जे दिव्याला वापरतो तेच घेतलेलं आहे मी. हे बघा, 2-2 चमचे, जास्त तेल नाही लागणार आपल्याला या दिव्यासाठी, अगदी 2-2 चमचे तेल टाकायचं त्यावर. आणि हे एअरबड्स घेतलेले आहेत मी. हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे मी कट करून घेतल्या. आणि ते हे बघा, तांदळामध्ये तांदूळ खाली टाकायचे, कारण की त्या पूर्ण म्हणजे व्यवस्थित बसल्या पाहिजे का, हलल्या नाही पाहिजे. हे बघा, त्यासाठी मी तांदूळ खाली टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एअरबड्स वरून लावायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे जर एअरबड्स नसत्याल तर तुम्ही एखादी काडी घेऊ शकता आणि त्याला आपला साधा कापूस असतो ना, ते पण लावून बनवू शकता त्याचं. हे बघा, तुम्ही जे पण घेतलं म्हणजे वाटी ग्लास त्या आकारानं तुम्हाला ते कट करावं लागेल आणि तेवढ्याच साईजचे इयरबड्स घ्यावं लागेल. हे बघा, त्यामध्ये लावून घ्यायच्या आहेत ह्या आणि त्याला वरून थोडं थोडं तेल लावायचं, म्हणजे ते पूर्ण कोरडे असतात ना वरतून, तर त्यामुळं वरून थोडं थोडं हातानं मी त्याला तेल इयरबड्सला लावत आहे त्या. हे बघा, हे बघा, आणि आता ते दिवे आपल्याला हे बघा असे झालेत आपले दिवे. हे पूर्ण तेल लावून घेतलं. हे बघा किती छान दिसतात डेकोरेशनसाठी, एकदम मस्त लगे. हे बघा तेल तुम्हाला दिसत आहे, थोडं थोडंच अगदी तेल लागत आहे आपल्याला. आता ते आपल्याला पूर्ण दिवे लावून घ्यायचे आहेत. हे बघा मी दिवे लावून घेत आहे ते पूर्ण छान. हे बघा अशा प्रकारे मस्त आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान होतात दिवे, एकदम घरामध्ये छान दिसतात. घरामध्ये तुमच्या कोणता बी प्रोग्राम असो, काही पण असेल, तेव्हा जर डेकोरेशनसाठी असे जर दिवे तुम्ही बनवले तर एकदम छान होतात लगे. हे बघा सर्व तुम्हाला दाखवत आहे किती सुंदर होतात. तुम्ही जास्त पण बनवू शकतात. यामध्ये तुम्हाला वॉटर कलर यूज करता येतं. वॉटर कलरने वेगवेगळे कलरचे तुम्हाला दिवे बनवता येतात. हे बघा किती छान होतात. तयार आहेत आपले पाण्यावरचे दिवे. ही आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.